नांदेड व हिंगोली जिल्ह्याप्रमाणे परभणी शहरासह जिल्ह्यातील काही तालुक्यांना एकवीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला सकाळी तर काही भागात वाजून मिनिटांच्या सुमारास काही नागरिकांना काही सेकंद जमीन हल्ल्याचा भास झाला काहींनी तातडीने कुटुंबियांसह इतरांना सावध केले अन्यत्र अंदाज घेतला तेव्हा अन्यत्र सुद्धा काही सेकंद सौम्य झटका जाणवल्याची माहिती समोर आली या सौम्य झटक्याने अनेक वस्तू हल्ल्याचे नागरिकांनी सांगितले एकवीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी चार पॉईंट पाच रिस्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या उत्तर भागातील रामेश्वर तांड्याच्या उत्तर भागात भूकंपाचे केंद्र असल्याचे दिसून आले याची खोली दहा किलोमीटर असल्याचे दिसत आहे लगेच दुसरा हलका धक्का पहिल्या धक्क्यानंतर अकरा मिनिटांनी म्हणजे सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी तीन पॉईंट सहा रिस्ट्रल तीन पॉईंट सहा रिस्टल स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली मात्र या भूकंपाचे केंद्र तीन किलोमीटर दक्षिणेला असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या रामेश्वर तांड्याच्या दक्षिण भागात असल्याचे दिसून आले याही भूकंपाची खोली दहा किलोमीटर असल्याचे दिसत आहे मराठवाड्यातील एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतरचा हा सर्वात मोठा भूकंप आहे जिल्ह्यातील सोनपेठ मानवत व जिंतूर अन्य तालुक्यात सुद्धा आज धक्का जाणवल्याच्या प्रतिक्रिया सोशल मीडियातून उमटू लागल्यात काय जेव्हा उठलो तेव्हा बस जाणवलं की असे पत्र लकलक करू लागले जमीन सुद्धा अशी हल्ल्यासारखी झाली जेव्हा मला मी न्यूज पाहिलं की काय होतं आहे की भूकंपाचे धक्के होते तेव्हा गावामध्ये चर्चा झाली तेव्हा मला जाणवलं की हा भूकंपच होता प्रतिनिधी विलास पाटील परभणी